श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला एकविसावा सर्ग वाचूया. यानंतर मांजरीप्रमाणे घारे डोळे असलेली हरिजटा नावाची एक राक्षसी बोलू लागली. क्रोधाने तिचे डोळे त्यावेळी फडफडू लागले होते. ती म्हणाली, अगं, ज्यांनी तेहतीस कोटी देव तसंच देवराज इंद्र यांनाही पराभूत केलं आहे, त्या राक्षसराज रावणाची राणी होणं तू आनंदाने मान्य केलं पाहिजेस. त्यांना आपल्या पराक्रमाचा गर्व आहे. तो शूरवीर युद्धात मागं हटणारा नाही. अशा बलपराक्रमानं संपन्न असलेल्या पुरुषाची पत्नी होणं तुला का बरं पसंत नाही? महाबली राजा रावण आपली सर्वात जास्त लाडकी आणि सन्मानित पत्नी मंदोदरी ती सर्वांची स्वामिनी असूनही तिला सोडून तुझ्याकडं यायला तयार आहे. हे तुझं सौभाग्य समज. तो सहस्रावधी रमणींनी नटलेलं आणि अनेक रत्नांनी सुशोभित केलेलं अंतःपूर सोडून तुझ्याकडे येत असतो याचा विचार करून तू त्याची प्रार्थना ऐकावीस. त्यानंतर विकटा नावाची एक दुसरी राक्षसी, ज्या पराक्रमी राक्षस राजानं नाग, गंधर्व आणि दानवांना देखील वारंवार रणांगणात पराभूत केलं आहे, तो स्वतः होऊन तुझ्याकडे आला आहे. नीच नारी, त्या संपूर्ण ऐश्वर्यानं संपन्न अशा महात्मा राक्षसराज रावणाची पत्नी होण्याची इच्छा तुला का बरं होत नाही? नंतर दुर्मुखी नावाची एक राक्षसी पुढे आली आणि ती सीतेला म्हणाली, विशाल लोचने, ज्याला घाबरून सूर्य तापणं सोडून देतो, ज्याला पाहून वायूची गती थांबते, त्याच्यापाशी राहायला तू का बरं तयार नाहीस? भामिनी, त्या रावणाचा दरारा मोठा आहे. त्याच्या भयानं झाडं फुलांना सडा घालतात. त्यांच्या इच्छेला मान देऊन पर्वत तसंच मेघ पाण्याचा स्रोत वाहून वाहवू लागतात. त्याच राजाधिराज राक्षसाचं, रावणाचं पत्नी होण्याचा विचार तुझ्या मनात का बरं येत नाही? देवी, मी तुला उत्तम यथार्थ आणि हिताचंच सांगते आहे. चारुहासिनी सीते, माझं म्हणणं ऐक, नाहीतर तुला प्राण गमवावे लागतील. त्यानंतर विक्राळ मुखाच्या त्या राक्षसींनी कटुवचने ऐकवण्यास योग्य नसलेल्या हळुवार हृदयाच्या सीतेला अप्रिय आणि कठोर वाक्ताडन करण्यास सुरुवात केली. त्या म्हणू लागल्या, सीते, रावणाचं अंतःपूर अत्यंत मनोरम आहे. सर्व सुख तिथे हात जोडून उभे आहेत. तिथं बहुमोल शय्या घातलेल्या आहेत. त्या अंतःपुरात जाऊन राहावं असं तुला वाटत नाही का? तू मानवी मानवी आहेस म्हणून मनुष्य जातीच्या प्राण्याच्या पत्नीपदाला तू अधिक महत्त्व देतेस. परंतु आता तू रामामधून तुझं मन काढून घे, नाहीतर तुझ्या जीवालाच धोका निर्माण होईल हे निश्चित. त्रैलोक्याचं ऐश्वर्य भोगणाऱ्या राक्षसराज रावणासारखा पती तुला लाभतो आहे. त्याच्याबरोबर तू आनंदाने विहार करू शकशील. अनिंद्या सुंदरी, तू मानवी आहेस म्हणून मनुष्य जातीच्या रामाची इच्छा मनात धरून बसली आहेस. परंतु राम यावेळी राज्यभ्रष्ट अवस्थेत आहे. त्याचा कुठलाही मनोरथ सफल होण्याच्या मार्गावर नाही आणि त्यामुळं तो सदैव व्याकुळ होतो. राक्षसींची ही बडबड ऐकल्यावर कमलनयना सीतेच्या डोळ्यात अश्रू तरारले. त्यांच्याकडे पाहून ती म्हणाली, तुम्ही सर्वजणी मिळून मला हे लोकविरुद्ध कृत्य करायला सांगता आहात. तुमचा हा पापपूर्ण प्रस्ताव माझ्या हृदयी पळभर थारा देण्यासारखा नाही. एका मानवकन्या कुण्या राक्षसाची पत्नी होऊ शकणार नाही. तुम्ही सर्वजणी मला खाऊन टाकलं तरी चालेल, पण मी तुमच्या म्हणण्याला रुकार देणार नाही. माझे पती दीन असावेत नाहीतर राज्यहीन. तेच माझे स्वामी आहेत. ते माझे गुरु देखील आहेत. मी सदैव त्यांच्यावरच अनुरक्त होत राहीन आणि सौवर सुवर्चलेला जसा सूर्य तसेच मला श्रीराम आहेत. ज्याप्रमाणे महाभागा शची इंद्राच्या सेवेत तिष्ठत असते, तशी देवी अरुंधती महर्षी वसिष्ठावर, रोहिणी चंद्रावर, लोपामुद्रा अगस्त्यावर प्रीती करते, जशी सुकन्या च्यवनांच्या ठाई, सावित्री सत्यवानाच्या ठाई, श्रीमती कपिलांच्या ठाई मन ठेवते, जशी दमयंती सौदा सौदासाविषयी, केशिनी सागराविषयी, तसंच भीमकुमारी दमयंती तिचा पती निषधनरेश नलाविषयी अनुराग बाळगते, तशी मी देखील माझे पती इक्ष्वाकुवंशशिरोमणी भगवान श्रीरामांविषयी अनुरक्ती धारण करते. सीतेचे म्हणणे ऐकल्यावर राक्षसींच्या रागाला पारावार राहिला नाही. रावणाच्या आज्ञेला अनुसरून कठोर वचनांनी त्या तिची निर्भर्त्सना करू लागल्या. अशोक वृक्षावर लपून बसलेला हनुमान वानर सीतेला टोचून बोलणाऱ्या राक्षसींचे बोलणे ऐकत होता. त्या सर्व राक्षसी क्रुद्ध होऊन थरथरा कापणाऱ्या सीतेवर चारी बाजूंनी तुटून पडल्या आणि आपल्या लांब चमकदार ओठांनी तिला वारंवार चाटू लागल्या. त्यांच्या रागाला पारावार नव्हता. त्या सर्वच्या सर्व त्वरेने हातात फरशा घेऊन म्हणू लागल्या, ही राक्षसराज रावणाला पतिरूपात स्वीकारण्यासाठी मुळीच योग्य नाही. त्या भयानक राक्षसींनी वारंवार दटावल्यावर ती आणि धमक्या दिल्यावर कल्याणी सीता तेथून उठली आणि अश्रू पुसत त्याच अशोक वृक्षाखाली आली ज्यावर हनुमान लपून बसला होता. विशालाक्षी सीता शोकसागरात बुडून गेली होती म्हणून ती तेथे मूकपणे बसून राहिली. परंतु त्या राक्षसी तेथेही आल्या आणि त्यांनी तिला चहूबाजूंकडून घेरले. ती अत्यंत दुर्बल झाली होती. तिच्या मुखावर दीनवाणा भाव आला होता. तिने नेसलेल्या मलिन वस्त्रही तसेच होते. त्या अवस्थेत त्या जनकनंदिनीला चारी बाजूंनी वेढून त्या खडा पहारा देणाऱ्या भयानक राक्षसींनी तिला पुन्हा समजविण्यास सुरुवात केली. विनता नावाची एक राक्षसी त्यावेळी पुढे आली. ती दिसायला अत्यंत भयंकर होती. तिचा देह जणू क्रोधाची सजीव प्रतिमा होता. त्या विक्राळ राक्षसीचे पोट आतल्या बाजूला घुसलेले होते. ती म्हणाली, सीते, तू आपल्या पतीविषयी दाखविलास इतका स्नेह पुष्कळ झाला. भद्रे, अतिरेकी वागणं सगळ्या ठिकाणीच दुःखाचंच मूळ ठरतं. मैथिली, तुझं भलं होवो. तू मानवांना उचित अशा शिष्टाचारांचं पालन उत्तम प्रकारे केलं आहेस, म्हणून मी अत्यंत संतुष्ट झाले आहे. आता मीही तुझ्या हिताचं म्हणून जे सांगते आहे ते लक्षा लक्ष देऊन ऐक आणि त्याचं लवकर पालन करण्याचा विचार कर. सर्व राक्षसांचं लालनपालन करणाऱ्या महाराज रावणाचा तू तुझा पती म्हणून स्वीकार कर. ते देवराज इंद्राप्रमाणे अत्यंत पराक्रमी तसेच रूपवान आहेत. हीनदीन मनुष्य प्राणी असलेल्या रामाचा परित्याग करून तू त्या आता प्रिय वचन बोलणाऱ्या उदार आणि त्याची ज्या त्यागी रावणाच्या आश्रमा आश्रयाला जा. विदेह राजकुमारी, तू राज आजपर्यंत सर्व लोकांची स्वामिनी हो आणि दिव्य अंगराग तशीच दिव्य आभूषण धारण कर. शोभने ज्याप्रमाणे अग्नीची प्रिय पत्नी स्वाहा आणि इंद्राची प्राणवल्लभा शची आहे, त्याचप्रकारे तू रावणाची प्रेयसी होऊन राहा. वैदेही, राम तर दीन आहे. त्याचं आयुष्यही आता संपतच आलं आहे. त्याच्यापासून तुला काय लाभ होणार आहे? जसं तू माझं हे म्हणणं ऐकलं नाहीस तर आम्ही सर्वजणी मिळून याच मुहूर्तावर तुला भक्षण करून टाकू. त्यानंतर दुसरी राक्षसी समोर आली. तिने लांबलचक तिचे लांबलचक लांब स्तन लोंबत होते. तिचे नाव विकटा होते. कुपित होऊन मूठ वळवून ती म्हणाली, मैथिली, तुझी बुद्धी खोटी आहे. आतापर्यंत आम्ही सर्वजणींनी आमच्या कोमल स्वभावाला अनुसरून तुझ्यावर दया केली आहे आणि तुझी खूपशी अनुचित वचनं ऐकून घेतली आहेत. एवढं असूनही तू आमच्या म्हणण्यास मान देत नाहीस. आम्ही तुझ्या हितासाठीच योग्य वेळी योग्य सल्ला दिला होता. तुला समुद्र पार करून इतक्या लांबवर आणण्यात आणण्यात आलं आहे. इकडं लक्ष दे. तिथं इतर कुणी येऊन पोहोचणं अत्यंत कठीण आहे. इथं देखील रावणाच्या अंतःपुरात तू कडेकोट बंदोबस्तात आहेस. मैथिली, ध्यानात ठेव, तू रावणाच्या घरात कैदेत आहेस आणि आमच्यासारख्या राक्षसी तुझ्या रक्षणार्थ नेमलेल्या आहेत. मैथिली, इथं तुला संरक्षण देण्याचं सामर्थ्य साक्षात इंद्राच्या अंगी देखील नाही. तेव्हा माझं म्हणणं ऐक. मी तुझ्या हिताच्या दृष्टीनं योग्य तेच सांगते आहे. अश्रू ढाळून काहीही होण्यासारखं नाही. व्यर्थ शोक करणं आता सोडून दे. सदैव दीनवाणं राहून फायदा नाही. दैन्य सोडून आपल्या हृदयी प्रसन्नता आणि उल्हास धारण कर. सीते, राक्षसराज रावणासह सुखपूर्वक क्रीडा विहार कर. भीरुते, आपण सर्व स्त्रिया हे जाणतो की स्त्रियांचं यौवन टिकणारं असत नाही. जोपर्यंत तुझं यौवन उतारास लागत नाही तोपर्यंत सुखोपभोग घे. तुझ्या या मदमत्त डोळ्यांनी तुझी शोभा वाढविली आहे. तू राक्षसराज रावणासह लंकेच्या रमणीय उद्यानातून आणि पर्वतांमधल्या उपवनातून विहार करून नेत्रसुख लूट. देवी, असं करण्यानं सहस्रावधी स्त्रिया सदैव तुझ्या आज्ञेच्या अधीन राहतील. महाराज रावण सर्व राक्षसांचे स्वामी आहेत. त्यांना आपला स्वामी मानून तू त्यांची पूजा कर. मैथिली, ध्यानात ठेव, मी जे हे सांगत आहे त्याचं तू नीटपणानं पालन कर. नाहीतर मी आताच्या आता तुझं काळीज उपटून खाऊन टाकीन. त्यानंतर चंडोदरी नावाच्या राक्षसीची पाळी आली. तिच्या डोळ्यात क्रोधांगार पेटला होता. तिने विशाल त्रिशूल फिरवीत बोलण्यास सुरुवात केली. ती म्हणाली, महाराज रावण जेव्हा हिचं अपहरण करून हिला इथं घेऊन आले तेव्हा भयानं ही थरथर कापत होती आणि त्यामुळं हिचे दोन्ही स्तन हलत होते. त्यावेळी या मृगशा मृगशावकनयनी मान मानवकन्येला पाहून माझ्या हृदयात हिला खाण्याची तीव्र लालसा जागी झाली होती. हिचं यकृत, प्लीहा, विशाल वक्षस्थल, हृदय आणि त्यांचं आधारस्थान असलेल्या अंगोपांग तसंच डोकं खाता येईल अशी इच्छा मनात आली. त्यावेळीही तशीच भावना माझ्या मनात आहे. त्यानंतर प्रघसा नावाची राक्षसी उठली आणि म्हणाली, आता गप्प बसण्याची गरज काय? आता आपण या क्रूरमयी सीतेचा गळा दाबू. हिला मारून महाराजांना ही मानवकन्या मेली अशी सूचना देऊया. हा समाचार ऐकून महाराज तुम्ही सर्वजणी तिला खाऊन टाका अशी आज्ञा देतील. त्यानंतर अजामुखी राक्षसी पुढे आली आणि म्हणाली, मला फुकटच्या वादविवादात रस नाही. या पाहू इकडं, हिला कापून हिचे तुकडे तुकडे करू आणि मग सर्वजणी सारखे वाटे करून आपापसात वाटून घेऊया. त्याबरोबरच नाना प्रकारची पेय तसेच पुष्पमाळा इत्यादी देखील भरपूर प्रमाणात मागवली म्हणजे झालं. त्यानंतर शूर्पणखा राक्षसी उठली आणि म्हणाली, अजामुखी जे म्हणते आहे ते मलाही आवडलं. सर्व शोक नाहीसे करणारी दारू लवकरात लवकर मागवून घ्या. तिच्याबरोबर मनुष्य प्राण्याच्या मांसाचा आस्वाद घेत आपण निकुंभला देवी बरो समोर नृत्य करूया. त्या विक्राळ रूपाच्या राक्षसी अशा प्रकारे भेडसावू लागल्यावर देवकन्येप्रमाणे सुंदर असलेली सीता धीर सोडून रडू लागली. इथे एकविसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण बावीसावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.